शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि सर्वच श्रमिकांचं लढ्याचं अग्रदल असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं राज्याचं चोवीसावं अधिवेशन परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च रोजी तीन दिवस पार पडणार आहे. या अधिवेशनामध्ये पुढील तीन वर्षासाठीची धोरण निश्चिती आणि नेतृत्व निवड या मुख्य प्रक्रियांवर सखोल विचारमंथन होणार आहे. कम्युनिस्ट पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे की ज्यामध्ये युनिट पातळीवरून तालुका, जिल्हा, राज्य आणि केंद्रीय पातळीपर्यंत नेतृत्व निवड ही लोकशाही पद्धतीने अधिवेशनांच्या माध्यमातून होते आणि पुढील तीन वर्षासाठी आपल्या वर्गविरोधकांचा सामना करत असताना श्रमिकांची बाजू, श्रमिकांची लढाई कशा प्रकारे मजबूत करायची याच्यासाठी विचारमंथन होत असतं. इतर पक्षामध्ये राजा बोले आणि दल हाले अशीच साधारण परिस्थिती असते. इतर पक्षांना व्यवस्था परिवर्तनामध्ये कोणताही रस नसतो. किंबहुना शोषणाची जी यंत्रणा आहे ती अधिक मजबूत करण्यासाठीच हे सर्व पक्ष राजकारणामध्ये असतात, एकमेकाला एक प्रकारे सहाय्यच करत असतात. कम्युनिस्ट पक्ष मात्र व्यवस्था परिवर्तनाची बात करतो. श्रमिक, शेतकरी, कामगार, शेतमजूर, महिला, युवक, विद्यार्थी या सर्वांची बाजूची धोरणं घेणारी राज्यव्यवस्था अस्तित्वात यावी यासाठी प्रवाहाच्या विरुद्ध सर्व श्रमिकांना बरोबर घेऊन संघर्ष करण्याचं अग्रदल म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष काम करत असतो. त्यामुळे स्वाभाविकरित्या ही जी काही व्यवस्था परिवर्तनाची लढाई आहे याच्यामध्ये नेतृत्व निवड आणि धोरण निश्चिती ही लोकशाही पद्धतीने सर्वांना, कष्टकऱ्यांना, श्रमिकांना सामावून घेत करावी लागते. ही प्रक्रिया पार पडते आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. जो संघर्ष आपण करू घातला आहे धर्मांधतेच्या विरोधात, जातीयवादाच्या विरोधात, मनुवादाच्या विरोधात, माणसाला माणसाच्या विरोधात उभं करून स्वतःची पोळी भाजणाऱ्या प्रवृत्तींच्या विरोधामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि त्याच्या संपूर्ण भातृभावी संघटना, सर्व मित्र संघटना, आपण सर्वजण अत्यंत ताकदीनं लढतो आहे. ही ताकद मजबूत करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ध्येयधोरणांना साथ करा, लढाईमध्ये सहभागी व्हा आणि सेलू या ठिकाणी जे राज्याचं चोवीसावं अधिवेशन होत आहे ते यशस्वी करण्यासाठी सबंध पूर्ण ताकदीने संपूर्ण श्रमिक वर्गाला बरोबर घेत हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी योगदान द्या. हे आव्हान आपल्या सर्वांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.